नमस्कार जालनेकर बंधू भगिनींनो, खरं तर गणपतीचे 10 दिवस अत्यंत आनंदामध्ये आपले या ठिकाणी गेले. आज विसर्जनाचा दिवस आहे. तुम्हा सर्व गणेश भक्तांना मी गणपतीच्या विसर्जनाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. खरं तर आज माझ्या नावाने काही स्थानिक आमदारांनी स्टेटमेंट या ठिकाणी केलेलं मी ऐकलं. अत्यंत गलिच्छ, निराधार आणि तेवढंच बेजबाबदारपणाचं विधान माननीय आमदार महोदय या ठिकाणी करतात. मी गणपती विसर्जनाची तयारी बघण्यासाठी गेले 2-3 दिवस मोती तलावाला त्या ठिकाणी जातो. आज माननीय पालकमंत्री महोदय यांना घेऊन मी मोती तलावावर गेलो. खरं तर गणपती विसर्जनाचं संपूर्ण काम ही महानगरपालिका त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या म्हणजे तुमच्या टॅक्समधून मिळणाऱ्या पैशातून या ठिकाणी करते. महानगरपालिकेचा 8 लाख रुपये विसर्जनाचा खर्च गौरीचा आणि हा एकंदर 8 लाख रुपयाचा टेंडर आहे. याही वर्षी टेंडर मागावलं गेलं आणि 8 लाख रुपये जे सो कॉल आपले माननीय आमदार या ठिकाणी सांगतात की नांदेडहून मी आणतो. तुम्ही हेही सांगायला पाहिजे की तुम्ही 8 लाख रुपये या ठिकाणी टेंडरच्या नावाखाली घेता, त्या लोकाला किती देता? 4 लाख तुम्ही घेता आणि 4 लाख रुपये ते त्या नांदेडच्या लोकाला देता. तुम्हाला गणपतीही सुद्धा पैसे खायला पुरत नाही, गणपतीमध्ये पैसे खाता. तुमचं तर गणपती वाटोळं करणारच आहे, परंतु माझी वाढत जाणारी लोकप्रियता, मला मिळणारा लोकातून या ठिकाणी प्रतिसाद हा निश्चितपणे हा खूप चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे या ठिकाणी आपली पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे. त्यामुळे तुम्ही बेछूट अशा प्रकारचे आरोप, निराधार आरोप माझ्यावरती या ठिकाणी करू लागलेले आहात. टी शर्ट बदलण्याच्या संदर्भात जरूर मी बोललो आणि बोलणार, कारण की पैसा तुमच्या घरातला नाही, तुमच्या कमाईचा पैसा नाही, हा जालनेकराच्या टॅक्समधला पैसा आहे. हा पैसा महानगरपालिकेने द्यायचे आणि तुमचं टी शर्ट लावायचं. तुम्ही सांगता तुमचं टी शर्ट कसं लावलं जाईल? तुमच्या स्वतःचा पैसा आहे का? समजून घ्या की अशा पद्धतीनं महानगरपालिकेच्या पैशावर तर डल्ला मारतोच, टक्केवारी त्याला सम्राट आहेच हा, टक्केवारी घेण्यामध्ये जालन्यामध्ये माहीर आहे हा. याला गणपतीमध्ये सुद्धा टक्केवारी या ठिकाणी लागते या टेंडरमध्ये. त्यामुळं निश्चितपणे हे लोक मी पुन्हा काढून दिले असं म्हणतो. हां, मी टी शर्ट घालायचे नाही कोणाचे, कारण की महानगरपालिकेचा पैसा हे बोललो मी. लोक निघून गेले अशातला अजिबात भाग नाही, कारण की त्यांनी कायदेशीर करार, टेंडर भरलेलं आहे, टेंडर घेतलेलं आहे, कायदेशीर करार, त्यांनी करार जर मोडला असता तर त्यांच्यावर कारवाई, पोलीस केस त्या ठिकाणी होऊ शकली असती, पोलीस केस झाली असती. हे टेंडर अशोक पडूळच्या नावावर आहे. तर अशोक पडूळला आम्ही विचारलं तर त्याला माहीत पण नाही त्याच्या नावावर टेंडर घेतलेलं आहे. अशोकराव तुमच्या नावावर हा 8 लाख कमवतो आणि पैसे अर्धे खातो आणि अर्धे देऊन टाकतो लोकांना. त्यामुळं मला जालनेकराला सांगायचं की अशा पद्धतीनं खोटे नाटे, फक्त बोलबचन करणारा, कोणालाही नीट न बोलणारा. आणि बघा, आज मराठवाडा मुक्ती संग्राम आहे, हा कुठं आहे? काय घेणं देणं याला? हा मुंबईला आहे. मुंबईला हा राहतो की मी राहतो? काय मुंबईला हा राहतो, मुंबईला का धंदे करतो हे आम्हाला सर्वांना माहीत आहे. मी बी आणेन ना उजेडामध्ये याचे सर्व धंदे. त्यामुळं आपला गैरसमज नको. अशा पद्धतीनं तो जर अशा पद्धतीनं वागत असेल तर मला तोडीस तोड त्याला उत्तर या ठिकाणी द्यावं लागेल. मी कधीच अशा पद्धतीनं वागत नाही, मी असं बोलत नाही. पण ह्या वाचाळ वीराला निश्चितपणे आता नीट केल्याशिवाय राहणार नाही, कारण की माझी लोकप्रियता आता लोकांनी वाढत चाललेली, त्यामुळे अशा येनकेन प्रकारे मला बदनाम करण्याचा धंदा याने उचललेला आहे. त्यामुळं निश्चितपणे या टक्केवारी बुडाली याची, म्हणून याचं पोट दुखायला लागलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गणपतीच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि चांगल्या पद्धतीनं विसर्जन करावं. प्रशासन पूर्णपणे ताकदीने सज्ज आहे. माननीय पालकमंत्री त्या ठिकाणी आले, गणेश महासंघाचे प्रमुख माननीय अशोकराव पांगरकर त्या ठिकाणी आले. त्यामुळं तुझ्या बोलण्यामुळं काय होणार नाही रे, तू मूर्खाच्या नंदनवात वागू नको. तुला जालन्यात म्हणतं कोण चांगलं आहेस तू मूर्ख. त्यामुळं निश्चितपणे जरा गणपतीमध्ये तरी हा विचार करत जा. पुन्हा एकदा सर्व बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा.